महायुतीचा उमेदवार हा जाहीर झालेला आहे.
अशी यादी तरी अजून आली नाही.
संमती दिली.
संमती दिली, ते ठरलेलं आहे, झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये कोणताही आता बदल होणार नाही.
अधिकृत घोषणा व्हायची.
हो.
आढळराव हे फायनल उमेदवार.
फायनल उमेदवार आहे.
किती शिवसैनिकांचा प्रवेश होणार आहे?
हा.
किती शिवसैनिकांचा प्रवेश होणार आहे?
अरुण भाऊ, तुम्हाला असा प्रश्न आहे की दादांसोबत किती शिवसैनिक जाणार आहेत ते आणि नेत्याची नाव सांगा.
आंबा शिरूर लोकसभा मतदारसंघातील गेले 1.5 ते 2 वर्षापासून या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत प्रभावाने शिवसेनेने काम केले आणि गाव पातळीपासून म्हणजे आमच्याकडं शिवदूत आणि शाखा प्रमुखापासून तर बूथ प्रमुखापर्यंत जे कार्यकर्ते आहेत या सगळ्या कार्यकर्त्यांनी दादांना एकमुखाने सांगितलेलं आहे, दादा आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे, तुमच्या निर्णयाच्या सोबत आहे, तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हा सगळ्यांना मान्य आहे, आम्ही तुमच्याच बरोबर असल्यामुळं 100% या शिरूर लोकसभा मतदारसंघातील सगळेच कार्यकर्ते त्यांच्याबरोबर असतील.
आता तुम्ही म्हटले संमतीने दादा जाहीर झाले, उमेदवार जाहीर झाली, दादा राष्ट्रवादी येत आहे. आता या घटनेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पण संमती आहे, पण त्यांच्या पक्षामध्ये कोणी शिल्लक राहणार आहे का? का सगळा पक्ष तुम्ही विलीन करणार आहात राष्ट्रवादी?
राहतील ना, असं काही नाही. सगळेच कार्यकर्ते येतील असं नाही. आता समजा जिल्हा प्रमुख आहे, शरद दादा हे राहतील ना, सगळा पक्षाच विलीन थोडा होणार.
नाही, त्यांचे कालपासून स्टेटस आहे की 27ला वेगळा निर्णय घेणार, असं काहीतरी आहे.
नाही नाही, ते त्यांचा वैयक्तिक विषय आता.
नाही नाही,
कसं आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड कामं केलेली आहेत. आता माझ्यासारखा कार्यकर्ता, आमच्यासारखे कार्यकर्ते दादांबरोबर आहोत. म्हणजे दादा ज्या पार्टीमध्ये जातील तिथं आम्ही जाणार 100% आहे. पण ज्या लोकांना एकनाथ शिंदेबरोबर काम करायचं आहे किंवा शिवसेनेबरोबर काम करायचं, महायुती आहे, ती लोकं थांबतील. अशी सक्ती वगैरे कोणावर होणार नाही. ज्या कार्यकर्त्यांना दादांबरोबर जायचं ते करतील आणि सगळे शेवटी महायुतीचं काम करतील. एकनाथ शिंदेचं सुद्धा गरज आहे ना पुढे आपल्याला, म्हणजे विकास कामाला आहे, सगळ्यांना आहे.
इथे महायुती असताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करायची घाई का?
प्रवेश नाही, ते एकनाथ शिंदे साहेबांच्या
नाही, प्रवेश नाही, कसं आहे
प्रवेश का
सहमतीनेच आहे ना.
एकनाथ बघा परत
ही जागा राष्ट्रवादीला गेल्यामुळं
एक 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 हा बघ.
प्रश्न असा आहे, तर महायुतीने जागा गेले किंवा आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले तर ठीक आहे, बाकी सगळे कार्यकर्त्यांची इन्कमिंग होतं म्हणजे त्याचं मिनिंग काय?
तसं बरं का, सगळे इन्कम तुम्ही जे बोलताय ना महायुतीचं, आमची स्वतःची इच्छा आहे दादांबरोबर काम करायची. आमचं असं काय कोणाला कोणी आम्हाला सांगितलं किंवा दादांनी सांगितलंय असं अजिबात नाहीये. आमची स्वतःची इच्छा आहे का आम्ही गेले 15-20 वर्ष खासदार आढळराव पाटलांबरोबर काम करतो. ते ज्या ठिकाणी काम करतील त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करायची जबाबदारी आमची आहे, म्हणून आम्ही स्वतः चाललोय. अजिबात असं काही नाहीये. ज्यांना थांबायचं ते थांबणार आहे. कारण मुख्यमंत्री शिंदेंनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्या संमतीनेच खासदारांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांनीच सांगितले दादांना का तुम्ही प्रवाहात राहिलं पाहिजे, तुमचं काम चांगलं आहे आणि म्हणून आम्ही हे सगळं करतो.
तुमच्या अशी विचाराचे किती लोक आहेत ज्यांचा तुमचा बोलणं झाले, ते उद्या प्रवेश करतील.
हे बघा,
नाही, असं आम्ही काय कोणाला म्हटलं नाही. आता मला काय कोण म्हटलं नाही प्रवेश करा, पण मी दादांबरोबर प्रवेश करणार आहे. अरुण भाऊंना कोण म्हटलं नाही प्रवेश करा, पण आम्ही दादांबरोबर काम करणार आहे. आमची स्वतःची इच्छा आहे.
अशी चर्चा आहे की राष्ट्रवादीने आट टाकली आहे की दादा बरोबर त्यांचे सगळे कार्यकर्ते आले पाहिजे.
एक मिनिट थांबा एक मिनिट. तुमचा जो हा प्रश्न आहे, आट वगैरे काही टाकलेली नाही. ज्या जागांचं वाटप झालं त्या वाटपाप्रमाणे ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी आली आणि त्याच्यामुळं हा पुढचा सगळा विषय घडलेला आहे. दादाच्या संदर्भामध्ये बोलत असताना दादा शिवसेनेत असो किंवा शिंदे सेनेमध्ये असो, दादा हे व्यक्तिमत्व अजातशत्रू आहे. तुम्ही मागचा एक जर प्रसंग सोडला, ते बी ते स्वतः एक कलाकार होते, त्यांची हे चालू होती सिरियल आणि त्या सिरियलचा मोठा इफेक्ट त्या ठिकाणी मागच्या इलेक्शनमध्ये झाला. नाहीतर प्रत्येक वेळेला 3 इलेक्शन दादा या ठिकाणी लढले या मतदारसंघामध्ये. प्रत्येक वेळेला त्यांनी लोकांनी त्यांना भरभरून त्या ठिकाणी मतदान दिलेलं आहे. दादा जरी कोणत्याही पक्षामध्ये जरी असले तरी तुम्ही आंबेगाव तालुक्याचा इतिहास पाहिला असेल की विधानसभेला साहेबांना मतं दिल्यात, लोकसभेला दादांना मतं दिलेली आहेत. आणि हे बऱ्याच ठिकाणी ह्याच तालुक्यात नाही तर अनेक तालुक्यामध्ये असे घडलेलं आहे की विधानसभेला आमदार म्हणून वेगळ्या पक्षाचे आले, परंतु लोकसभेला मात्र त्या ठिकाणी मतदारांनी दादांना त्या ठिकाणी कौल दिलेला आहे. आयुष्यामध्ये त्यांच्या हा एक मागचा लोकसभेची इलेक्शन हा एक ऍक्सिडेंट घडला त्या ठिकाणी. एक कलाकार आणि सिरियल चालू असल्यामुळं थोडासा तो त्याचा परिणाम त्या ठिकाणी झाला. आज दादा जरी त्या ठिकाणी याच्यामध्ये सत्तेत नव्हते तरी दादांचा जनसंपर्क हा वाखाणण्याजोगा निश्चितपणे त्यांनी त्या ठिकाणी ठेवला. आणि दादांना पुढं लोकसभेचं तिकीट मिळेल किंवा काय होईल हा भाग तर अधांतरी असतो, राजकारणामध्ये ऐन वेळेला काही घडू शकतं. परंतु त्यांनी लोकांची कामं करत असताना, जनसंपर्क ठेवत असताना त्यांनी तो तिकीट किंवा पद हे डोळ्यासमोर कधीही ठेवलेलं नाही. त्याच्यामुळं दादा राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढले का शिवसेनेच्या तिकिटावर लढले हे मतदारांच्या दृष्टीनं महत्वाचं नाही. दादांच्यावर जनता प्रेम करते.
शिवसेना फुटते त्याचा मतावर परिणाम होणार नाही का? जर महायुतीला उमेदवारी आहे आणि शिवसेनेचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस होती.
नाही, तिन्ही पक्षाचा एक जीव झालेला आहे, त्याच्यामुळे याच्या संदर्भातले काय
मग भाजप पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येणार आहे.
नाही, भाजप यायचं का?
नाही नाही,
तीन पक्षाचे जे जे कार्यकर्ते असतील त्यांचा महायुतीच्या माध्यमातून एकजीव झालाय. शेवटी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच करायचे हा निश्चय झालेला आहे. त्याच्यामुळं जसं या राज्यातला प्रत्येक माणूस आज मी कोणत्या पक्षाचा आहे हे मानत नाही, आमच्यासाठी महायुतीचा जो उमेदवार आहे आणि जी घोषणा झालेली आहे 400 पार, त्याच्यासाठी एकेका जागेवर ताकद लावून एक एक कार्यकर्ता मागं पुढं न राहता ते नरेंद्र मोदी साहेब, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार आहेत. त्याच्यामुळे हे प्रसंग फारसे अडचणीचे येत नाही.
काका, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. दादा 3 वेळा खासदार झाले, चौथ्यांदा त्यांना करायला लागला, मात्र ते मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार होते. जर आता त्यांचा विजय झाला तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्यांना मंत्रिपदाची संधी देऊ शकतो आपण देणार आहात, असा काही शब्द दिलाय?
हे बघा विलासराव, हा विषय आमच्या अखत्यारीतला नाहीये. तुम्ही ते दिल्लीला चालणार सगळं, ते
त्यांना विचारायला लागेल.
नाही, आता तुम्ही तालुका अध्यक्ष आहेत म्हणून
आमचा हे बघा, नाही नाही, तालुका अध्यक्ष जरी असले तो विषय आपल्या अखत्यारीतला नाही.
तो विषयच घेऊ नका.
हो,
शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते नेते राष्ट्रवादीमध्ये येणार आहेत. आता इथं प्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत, कारण आढळराव पाटील 26 तारखेला हातावर घड्याळ बांधणार आहेत. तर तुम्ही रेतसर प्रवेश करणार आहात सगळे कार्यकर्ते, आणि प्रवेश झाल्यानंतर यांना राष्ट्रवादीच्या जबाबदाऱ्या पदं दिली जाणार आहेत का?
हे बघा की शेवटी कोण कार्यकर्ता म्हणून ज्या वेळेला आपण विचार करतो, ज्या कार्यकर्ता काम करतो, समाजाची बांधिलकी मानतो आणि त्याच्यामध्ये गट्स असल्याच्या नंतर तो कोणत्याही कोणत्याही ह्या पक्षातून त्या पक्षात गेला तरी त्याला तो न्याय त्या ठिकाणी मिळतच असतो.
काका, झाले
हा,
काही प्रश्न आहेत अजून.
हा.
सध्या शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहेत, महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
पहिल्या प्रश्न उत्तर मिळालं.
समोर हा सॉरी,
या कार्यकर्त्यांना तुम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये पद देणार आहात का? का असंच त्यांना वळवून करणार आहे?
नाही नाही नाही, मी मगाशी बी सांगितलं की जो सिद्ध करेल कर्तृत्व तो त्याला पद हे द्यावाच लागणार, तिथं कोणी टाळू शकत नाही. तो पक्षातून ह्या पक्षातून ह्या पक्षात आलेत म्हणून त्या तसं काही त्या ठिकाणी वागणूक दिली जात नाही.
प्रेम दिल्याने प्रेम वाढतं,
हो.
अरुण आता तुम्हाला तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी, आपण राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर आपल्या पदाची जबाबदारी मिळणार आहे का?
देणे घेणे नाही नाही, मी बघा, मी मगाशीच सांगितलेलं आहे त्या ज्यावेळेस आज बोलणं झालं त्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. महायुतीचं सरकार अत्यंत प्रभावानं काम करत आहे. इथला एकही कार्यकर्ता पदासाठी काम न करणार आहे. हे लढाऊ कार्यकर्ते आहेत. ज्या ठिकाणी जिथं राहतील तिथं त्यांच्या शक्तीने, त्यांच्या ताकदीने ताकद उभी करून देण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून आम्ही लोकांनी कोणताही कोणी पद द्यावं म्हणून कधी कुठं गेलो नाही आणि आज अखेरपर्यंत पद नसताना, सत्ता नसताना सातत्यानं शिवाजीराव आढळराव पाटलांच्याच पाठीमागे उभं राहिलोय. याला कारण असं होतं का जिथं जिथं मदतीची गरज लागेल ती मदत पोहोचवण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती आणि म्हणून आम्ही भक्कमपणे त्यांची पाठ सोडली नाही. त्यांची कर्तबगारी आम्ही निश्चित मानलेली आहे. आम्ही आजही जरी त्यांच्या सोबत आलो, उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सगळे कार्यकर्ते ज्यावेळेस येतात त्यावेळेस स्वतःहून मला हे पद दिलं तरच मला पक्षात काम करायचंय अशी कोणाची भावना नाही. आम्ही कार्यकर्ता म्हणून, महायुतीचा कार्यकर्ता म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून भक्कमपणे आम्ही काम करू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.